नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहेत आपण पद्मभूषण पुरस्कार, म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार आहेत. राष्ट्रीय पुरस्कार कोणते? भारतरत्न, मग त्याच्यात पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री यांचा क्रम आहे. सगळ्यात राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सगळ्यात सर्वोच्च भारतरत्न, त्याच्यानंतर पद्मविभूषण, त्याच्यानंतर पद्मभूषण आणि त्याच्यानंतर पद्मश्री. आता मित्रांनो, हे पुरस्कार लय मोठे असतात, पण एक आपण ट्रिकच्या स्वरूपात कसे लक्षात ठेवायचे, एक प्रत्येकाकडे कला असते आणि त्या कलेचा उगम झालेला पाहिजे, उदय झाला पाहिजे. आपल्या जी कला आहे दडलेली ती कला आपण बाहेर काढली पाहिजे. तसं आपण पद्मभूषण, आता पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री, आता याच्यापैकी पद्मविभूषण कमी येतं, पद्मभूषण त्याच्यात जास्त दिले जातात आणि पद्मश्री त्याच्यापेक्षा सर्वात जास्त दिले जातात. म्हणजे यांचा असा क्रम आहे. आता हे एकदम ट्रिकच्या स्वरूपात, आणि आयोग काय करतं याच्यामध्ये व्यक्ती त्याला कोणत्या क्षेत्रामध्ये पुरस्कार भेटलाय आणि तो कोणत्या राज्याचा आहे, हे एकतर कोणत्या राज्याचा आहे हे एक जोड्या लावायला विचारतं, किंवा त्याला कोणत्या क्षेत्रामध्ये पुरस्कार भेटलाय हे एक जोड्या लावा विचारतं. आणि हे एक आपल्यासाठी चॅलेंजिंग असतं. बघा, हे लक्षात ठेवणं म्हणजे आपल्याला खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि तीच चॅलेंजिंग गोष्ट आपल्याला काय करायची, आज चॅलेंज करून दाखवायची. तुम्ही उभ्या आयुष्यात कधीही विसरणार नाहीत पुरस्कार, ही माझी गॅरंटी. पद्मविभूषण दोन हजार पद्मभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचे जे सतरा जणांना दिलेले आहेत ते उभ्या आयुष्यात तुम्ही विसरणार नाही. कधी जरी गेलात मात्र शंभर टक्के तुमच्या लक्षात राहणार. तुम्ही एका वर्षांनी जरी पेपर दिला तुमच्या लक्षात राहणार आहेत. आज बघू आपण पुरस्कार दोन हजार चोवीसचे आणि राज्यसेवा असेल, ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल, याला फिक्स यांच्यापैकी एक पुरस्कार विचारला जातो आणि तो जोड्या लावाला असतो. आता बघू टोटल पद्मभूषण पुरस्कार आणि यांची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे चोवीस पासून झालेली, सॉरी एकोणीसशे चोपन्न पासून झालेली. आपले राष्ट्रीय पुरस्कार भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्न पासून झालेली आहे. आयोग विचारतं आणि राष्ट्रीय पुरस्कार देण्यासाठी याचं मुख्यालय जे आहे ते दिल्लीला आहे आणि कोण देतं? राष्ट्रपती देत असतात. आपले पुरस्कार कोण देतं? राष्ट्रपती देतात. राष्ट्रपती सव्वीस जानेवारीला दरवर्षी सव्वीस जानेवारीला या पुरस्काराची घोषणा केली जाते. हे पुरस्कार दिले जातात कधी? सव्वीस जानेवारीला. मग याच्यामध्ये पद्मभूषण पुरस्कार जे टोटल पद्म पुरस्कार, पद्मभूषणच म्हणतो, टोटल पद्म पुरस्कार दोन हजार चोवीसचे एकशे बत्तीस जणांना दिलेले आहेत. किती? एकशे बत्तीस जणांना. किती? दोन हजार चोवीसचे पुरस्कार किती जणांना दिलेले आहेत? एकशे बत्तीस. त्याच्यापैकी पाच पद्मविभूषण आहेत, सतरा पद्मभूषण आहेत आणि एकशे दहा पद्मश्री आहेत. त्याच्यापैकी आज बघणार आहेत आपण पद्मभूषण. हे जे सतरा पुरस्कार आहेत, हे सतरा पुरस्कार कसे ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचे, आपली कला कशी आता बाहेर काढायची, हे आपण ह्या पद्म पुरस्कार सतराचे सतरा ट्रिक्सनुसार कसे लक्षात ठेवायचे ते बघू. त्याच्यापैकी ह्या एकशे बत्तीस मध्ये तीस महिला आहेत, हे ध्यानात ठेवा, आकडा विचारू शकते. त्याच्यापैकी आठ परदेशी आहेत आणि नऊ मरणोत्तर आहेत. म्हणजे तीस, आठ आणि नऊ, तीस महिला, आठ परदेशी आणि नऊ मरणोत्तर. चला पुढं बघू आता हे पुरस्कार कसे लक्षात ठेवायचं. पहिलाच पुरस्कार जे पद्मभूषण बघतो आपण आप, हे खूप महत्वाचं आहे. हे का पद्मविभूषण विभूषण बघत नाहीत, तर हे सतरा पद्मभूषण पुरस्कार सेकंड नंबरचा पुरस्कार बघत होतो आपण. आणि पद्मश्री एकशे दहा आहेत, त्याच्यापैकी आज पद्मभूषण पहिल्या याच्यामध्ये पद्मभूषण बघणार आहेत. एकदम लक्षात ठेवायला कसे ते बघू. आता प्यारेलाल शर्मा हा कसा लक्षात ठेवायचा? प्यारेलाल शर्मा कलामध्ये आणि तो महाराष्ट्राचा आहे. प्यारेलाल प्यारेलाल शर्मा हा कला क्षेत्रामध्ये त्याला पुरस्कार आहे आणि महाराष्ट्राचा आहे. आता मित्रांनो ध्यानात ठेवा, आपण म्हणतो ए प्यारे प्यारे बच्चे, आलं लक्षात, प्यारे प्यारे नॉटी बॉय नॉटी गर्ल, आलं लक्षात. म्हणजे जर बारकं असलं ते मोठ्याने कसं हे, आलं लक्षात. म्हणजे जर असं जर बघितलं आपण काय प्यारे प्यारे बच्चे, आलं लक्षात, यांच्या कला असते. असं बोललं की ते एक मोठ्याने ही करते, हसत आहेत, किंवा मग कपल असले ते सुद्धा बच्चा पिल्लू, माझा प्यारा प्यारा बच्चा, आलं लक्षात, असं असतं माझा माझा प्यारा प्यारा बच्चा, आलं लक्षात. मग त्याची कला दाखवतं, ते मोठ्याने दात काढतं हे करून, आलं लक्षात. मग ते झालं कला क्षेत्रात, म्हणजे प्यारेलाल शर्मा. आता तरुण लिऊ, तरुण लिऊ हा व्यापार आणि उद्योगमध्ये तो तैवानचा आहे. त त दोन्ही तरुण आणि तैवान दोन्ही त्याच्यात आलं आणि तो व्यापार आणि उद्योगमध्ये एकदम सोपं आहे. आपले सध्याचे पंतप्रधान काय म्हणतात, काय बोलते ते? हे तरुण भारतवासियों, आपल्या अपने देश को आगे बढ़ाने के लिए बडे बडे उद्योग चाहिए. आलं लक्षात? म्हणजे बडे बडे उद्योग स्थापन करणे. म्हणजे तरुण कोणाला म्हणतात? ए मेरे तरुण भारतवासियो, तरुण भारतवासीला म्हणजे काय सांगतात? व्यापार आणि उद्योग स्थापन करा. हे कुठालचे? तैवानचे. एकदम सोपं आहे. आता पुढे बघा तरुण लिहू. त्याच्यानंतर सत्यव्रत मुखर्जी. आता मुखर्जी असन, बॅनर्जी असन, चक्रवर्ती असन, हे नावच सगळे पश्चिम बंगालचे आहेत. मुखर्जी, चक्रवर्ती, बॅनर्जी बिनर्जी आपण पूर्वी पण बघायचं होतं, आलं लक्षात. मुखोपाध्याय असे जे नावं होते ते सगळे कुठालचे होते? पश्चिम बंगालचे होते. ज्यावेळेस इतिहास वाचताना त्यावेळेस बघू. पण आता हे सत्यव्रत कसं ध्यानात ठेवायचं? सत्यव्रत आहे, सत्यव्रत हे कसं ध्यानात ठेवायचं? आता बघा ते कशात आहे? सार्वजनिक व्यवहार. सार्वजनिक व्यवहार या शब्दाचा अर्थ काय रे मित्रांनो? जे आमदार, खासदार, मंत्री, संत्री झालेले असते तर त्यांना आपण नाव दिलेलं आहे पुरस्कार देताना सार्वजनिक व्यवहार. काय? जे आमदार, खासदार, मंत्री, संत्री झालेले असते त्या व्यक्तींना जर पुरस्कार दिला तर त्यांच्या क्षेत्राला नाव दिलेलं आहे सार्वजनिक व्यवहार. काय दिलेलं आहे? सार्वजनिक व्यवहार. आता आमदार, मंत्री, संत्री म्हणतोय मी. आता सत्यव्रत मुखर्जी हे सार्वजनिक व्यवहारमध्ये म्हणजे शंभर टक्के आमदार, खासदार, मंत्री, संत्री काहीतरी असणार आहेत ते. मग ज्यावेळेस हे आमदार, खासदार, मंत्री, संत्री होतात त्यावेळेस काय म्हणतात, मी घटनेप्रती सत्यविधान करतो, घटनेचे आणि ह्याचे पालन करीन. पण कधी उभ्या आयुष्यात ते पालन करत नाहीत. आलं लक्षात? म्हणजे सत्यव्रत, घटनेप्रती घेतलेली सत्यशपथ, म्हणजे ते मंत्री संत्री असतात, शंभर टक्के सार्वजनिक व्यवहार झाला. ओके, चला पुढं. आता राम नाईक, राम नाईक महाराष्ट्राचे इथं. आता हे पण सार्वजनिक व्यवहार इथं पाहिजे बरं का शब्द, सार्वजनिक हा शब्द. आता राम नाईक हे राज्यपाल होते, मला वाटतं बहुतेक युपीचे राज्यपाल होते ते. राम नाईक हे राज्यपाल होते. झालं ते आधी कुठंतरी मंत्री संत्री खासदार आमदार म्हणजे काहीतरी असणार, राष्ट्र राज्यपाल वगैरे काहीतरी कुठं आले, म्हणजे हा पण सार्वजनिक व्यवहार आलं. राम नाईक आपले महाराष्ट्राचे, ध्यानात ठेवा. राम राज्य चालवायचं असेल तर तुम्हाला न्यायाचं राज्य पाहिजे. न्याय देण्यासाठी आपल्या कोणी क्षमादानाचा अधिकार आहे ना, राज्यपालाला क्षमादानाचा अधिकार आहे. आणि रामराज्य कसं असतं, न्यायाचं राज्य असतं. क्षमादान म्हणजे त्यांचा न्यायाचा अधिकार झाला. म्हणजे राम नाईक सुद्धा सार्वजनिक व्यवहार, आलं लक्षात, महाराष्ट्र महाराष्ट्राचे ते. त्याच्यानंतर बघा पुढं, आता हे तिन्ही ध्यानात कसे ठेवायचे, तेजस मधुसूदन पटेल, अश्विन बालचंद मेहता आणि चंद्रशेखर प्रसाद ठाकूर. आता त्यांच्यातलं पटेल, मेहता आणि ठाकूर. आता बघा पटेल कुठालचे, गुजरातचे, मेहता कुठालचे, महाराष्ट्राचे, आणि ठाकूर कुठालचे, बिहारचे. आता तिन्ही पण वैद्यकमध्ये येतं, तिन्ही पण वैद्यकशास्त्रामध्ये. तर ध्यानात ठेवा, पटेल कुठालचे, गुजरातचे. आता ज्यावेळेस मराठीचे शब्द तर संग्रह सगळ्यांनी वाचला असेल तर त्याच्यात देशी शब्द, गुजराती शब्द, तेलुगू शब्द, त्याच्यात एक शब्द आहे मलमपट्टी, डबेवाले, मलमपट्टी, हा जो शब्द आहे मलमपट्टी करणे. मलमपट्टी कुणी आणलेला आहे, कुडालचा आहे, गुजरातचा आहे. म्हणजे पटेलने काय केलं, ठाकूर आणि मेहताला काय केलं, काय केली, मलमपट्टी करून टाकली. ठाकूर आणि मेहताला काय केली, मलमपट्टी केली. कुणी केली, पटेलांनी केली. पटेल कुडालचे, आपले वल्लभभाई पटेल. पटेल जे आहेत ते बऱ्यापैकी गुजरातचे होते. हे कोणते, तेजस मधुसूदन पटेल. ओके, असं ध्यानात ठेवू शकता. म्हणजे वैद्यकमध्ये मलमपट्टी कुडालचा गुजरातचा शब्द आहे, पटेल कुडालचे गुजरातचे, आणि त्यांनी मलमपट्टी कोणाला केली, मेहता आणि ठाकूर यांना. मेहता कुडालचे, मुंबईचे अशोक मेहता असतील आपले, पुन्हा हे जे मेहता लोक होते, उषा मेहता होती बघा, उषा मेहता पण आपल्या मुंबईच्याच होत्या. म्हणजे हे मेहता मुंबईचे, म्हणजे मुंबई कुठे आहे सध्या, महाराष्ट्राचं आहे. हे अश्विन बालचंद मेहता हे महाराष्ट्राचे आहेत. चंद्रशेखर प्रसाद ठाकूर, ठाकूर बिहारचे. आणि या बिहार महाराष्ट्राला मिळून त्यांनी काय केली, पटेलनी मलमपट्टी केली. मलमपट्टी म्हणजे काय, वैद्यकशास्त्र झालं, डॉक्टर होते म्हणायचं, असं ध्यानात ठेवू. चला पुढं. ओके, एवढं सोपं असतंय. चला वाल ओल ओलचेरी राजगोपाल. आता आपले राजगोपालचारी माहिती आहे तुम्हाला, भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल, म्हणजे भारताचे ब्रिटिश, म्हणजे ब्रिटिश ब्रिटिश ह्याच्यातले शेवटचे, एकूणातले शेवटचे आणि भारतीय पहिले. बघा गव्हर्नर जनरल हे एकूणातले शेवटचे आणि भारतीय व्यक्ती असणारे पहिले कोण होते? राजगोपालचारी होते. मग हे राजगोपाल आहेत, आता ते पण कशात होते? गव्हर्नर जनरल होते, म्हणजे त्यावेळेसच राज्यपाल पद म्हणायचं ते, आलं लक्षात, असं म्हणू शकतो त्यावेळेसच. मग ते पण सार्वजनिक, आपण बघितलं आत्ता जर राम नाईक राज्यपाल होते, ते सार्वजनिक व्यवहार होते, म्हणजे आधी मंत्री संत्री खासदार वगैरे काहीतरी व्हावं लागतं. हे राजगोपालचारी ध्यानात ठेवू, सार्वजनिक व्यवहार. फतिमा बीबी, आता हे दोन्ही केरळचे आहेत, हा दोन्ही सार्वजनिक व्यवहार आहेत आणि दोन्ही पण केरळचे आहेत. हे राजगोपाल आहे, ते राजगोपालचारी हे राजगोपालचारी ध्यानात ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्ही संसद, राज्यसभा, विधानसभेवर ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्ही आमदार खासदार असता, राज्यपाल असता, त्यावेळेस तुम्हाला काय दिलं जातं, तुमच्या क्षेत्राला नाव का सार्वजनिक व्यवहार दिलं जातं. मग हे राजगोपाल, हे राजगोपाल, ते राजगोपालचारी होते, ते राजगोपाल ध्यानात ठेवा. चला पुढं, फतिमा बीबी सुद्धा केरळच्याच आहे आणि त्या पण सार्वजनिक व्यवहार. त्याच्यानंतर बघा होर्मुसजी एन कामा आणि कुंदन व्यास. आता काम वासना ध्यानात ठेवू शकतो, काम वासना पत्रकारिता, आलं लक्षात, दोन्ही महाराष्ट्राचे आहेत, दोन्ही महाराष्ट्राचे आहेत. आता एक कुंदन व्यास आणि एक किरण व्यास आहे, ध्यानात ठेवा, किरण किरण व्यास. पण किरण व्यासला जे होय ते पद्मश्री पुरस्कार आहे, पद्मश्री आहे, पद्मश्री आणि त्यांना योगामध्ये कोणत्या देशाचे आहेत? किरण व्यास फ्रान्सचे आहेत, फ्रान्स परकीय व्यक्ती हा, हा फ्रान्स आहे, किरण व्यास आहे, हा कुंदन व्यास आहे. काम वासना असं व्यास म्हणजे वासना ध्यानात ठेवू शकतो. महाराष्ट्राचा आहे, पत्रकारितेसाठी दोघं बी आणि दोघं पण महाराष्ट्राचे आहेत. ओके, चला पुढं. आता बघा उषा उथुप आणि विजयकांत. आता बघा भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, विजय देण्यासाठी, भारताला विजय उत्सव विजयी होण्यासाठी उषा मेहतांनी काय केलेलं होतं, उषा मेहतांनी काय केलेलं होतं तर एक कला होती त्यांच्यापाशी, त्यांनी एक गुप्त रेडिओ चालवला होता. भारताला स्वातंत्र्य करायचं होतं, भारताला एक विजय बागवायचा होता त्यांना, म्हणजे त्यांनी काय केलं, गुप्त रेडिओ चालवला, म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा एक कला होती. ही उषा उथुप आहे, ही विजयकांत विजय करायचा होता, म्हणजे विजयकांत आणि उषा उथुप हे दोन्ही पण कलामध्ये. मात्र उषा उथुप जे आहेत ते पश्चिम बंगालचे आहेत आणि विजयकांत जे आहेत, रजनीकांत विजयकांत असे ध्यानात ठेवू शकता. ह्यो कांत आहे हा तमिळनाडूचा आहे, तो पण तिकडचा खालचाच होता. आता चक्रवर्ती पुन्हा आला, मिथुन चक्रवर्ती सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याकडं कला होती. आता सीताराम जिंदल, आता सीताराम जिंदल कसा लक्षात ठेवायचा, जे जालन्यावाले असतील त्यांना माहिती आहे सगळ्यात जास्त. तर सगळ्यात मोठं साड्याचं मार्केट महाराष्ट्रातलं सॉरी महाराष्ट्रातलंच म्हणतो तर बऱ्यापैकी म्हणजे मराठवाड्यातलं तर सगळ्यात मोठं आहे जिंदल मार्केट म्हणतो आपण. आव जरी तुम्ही यूट्यूबला ह्याला सर्च जरी केलं, यूट्यूबला करा किंवा गुगलला करा, तर जिंदल मार्केट हे सगळ्यात मोठं कपड्याचं मार्केट आहे. मराठवाड्यातले बऱ्यापैकी तिथं जातात. म्हणजे तो काय व्यापारचा आहे, म्हणजे सीताराम जिंदल व्यापार आणि उद्योग, जिंदल हे मार्केट आहे, उद्योगाचं मार्केट आहे, म्हणून सीताराम जिंदल हे व्यापार आणि उद्योग. मात्र हे कुठालचे येतं? कर्नाटकचे येतं. कुठालचे? कर्नाटकचे. चला पुढं आता बघा, दत्तात्रय अंबादास मायालू उर्फ राजा दत्त. मायाळूपणा एक तुमच्यापाशी कला असते बघा, मायाळूपणा, आपल्या अंगी मायाळूपणा असणे दोन तीन गुण असतात. आता आपण प्यारेलाल शर्मा बघितला, ते पण कलाच होती पाठीमागं, आलं लक्षात, मेरे मेरे प्यारे प्यारे बच्चे, आलं लक्षात, मेरा बच्चा, ते पाठीमागं बघितलं आपण. तसं हे मायाळूपणा एक तुमच्यापाशी असणारी कला आहे. म्हणजे बरेच किडे असतात, एक एका अर्ध्यात मायाळूपणा असतो, एखादं काय म्हणतो आपण विदूषक असतं, एखादं खडूस असतं, वेगवेगळ्या. आणि मायाळूपणा ही एक कला आहे. म्हणजे प्रत्येकाकडे एक कला असते, एक खडूस असतं, एक विद्रूप असतं, एक मायाळू असतं. तसं दत्तात्रय अंबादास मायाळू उर्फ राजदत्त हे कलाक्षेत्र आहे, पण हे सुद्धा मायाळूपणा महाराष्ट्राचंच आहे. आणि त्याच्यानंतर तोगदान रिनपोचे हा मरणोत्तर आहे आणि अध्यात्मवाद आहे हा कुणालचा आहे? लडाखचा. आता हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, एकालाच माझ्याकडे थोडं सांग सांगायजोगं नाही. तोगदान रिनपोचे मरणोत्तर, अध्यात्म आहे आणि लडाखचे इथे, आलं लक्षात. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे ट्रिकच्या स्वरूपामध्ये काय केलेले आहे, तर एकदम सोप्या पद्धतीने आपण पद्मभूषण पुरस्कार बघितलेले सतराची सतरा. अशा पद्धतीने थोडं वाचताना एक दोनदा जर रिव्हिजन केली तुम्ही तर शंभर टक्के तुमचं काय होणार आहे, काय होणार आहे तुम्हाला, तर याचे मार्क भेटतील आणि हे लक्षात पण राहणार आहे, कन्फ्यूज पण अजिबात होणार नाही. आणि आयोगाला हेच याला थोडं स्मार्ट स्टडी म्हणू शकतो आपण लक्षात ठेवण्यासाठी, कारण की रटून रटून तर कोणी पण लक्षात ठेवतं, पण असं वेगळ्या पद्धतीने थोडं जर लक्षात ठेवलं तर पटकन दिवशी तुम्हाला एकदा किंवा दोनदा जास्तीत जास्त वाचायची गरज पडते, त्याच्यानंतर वाचायची गरज पडत नाही. अशाच प्रकारे आपण राहिलेले हे बघितले, त्याच्यानंतर राहिलेले पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू व्हिडिओ हे पुरस्कार, त्याला सुद्धा आपण ट्रिक करतो, ते सुद्धा ट्रिकच्या स्वरूपात आपण काय करू लक्षात ठेवू. सध्या थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.